नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शिवसेना आढावा बैठक. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हात बळकट करण्यासाठी भूम-परंडा वाशी विधानसभा मतदारसंघात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील व संपर्क प्रमुख सुनील काटमोरे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक संपन्न झाली. यावेळी सहसंपर्क प्रमुख शंकर बोरकर, जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर चैतन बोराडे, वाशी तालुका प्रमुख विकास मुळवणे, शहर प्रमुख अनिल गवारे, ठाकरे गटातील सतरा वार्डातील सतरा शाखा प्रमुखांचे नाव: मनोज चेडे, पंडितराव कवडे, सतीश कवडे, कैलास गवारे, प्रदीप शेरकर, नितीन भाऊ सुकाळे, दयानंद कवडे, नेताजी सांडसे, रमेश भांडवले, विशाल आंडागळे, सयाजी चोथवे, असरुबा राऊत, किरण मुळवणे, अनिल क्षीरसागर, सचिन उंदरे, श्रीधर देशमुख, बालाजी निकम, अमोल माळी, बाबा मुळवणे, समाधान क्षीरसागर अशा या शाखा प्रमुखांची नियुक्ती करून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात हार्दिक स्वागत करण्यात आले. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
आपल्या युवाचे सर्व लाडके आदित्यजी ठाकरे साहेब, महासाहेब, आज व्यासपीठावर बसलेले आपले संपर्क प्रमुख सुनील काटमोरे साहेब, आपले माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब,
आवाज यायला लागला बाहेर.
जिल्हा महिला अध्यक्ष जिनत सय्यद मॅडम, विकासजी मुळवणे, काळू महाराज तालुका प्रमुख, आपले जिल्हा प्रमुख रणजितजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ. आज एवढंच बोलायचे बांधवांनो, हा धाराशिव जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ज्या ज्या दिवशी लोकसभेचा निकाल लागला त्या दिवसापासून इतर पक्ष म्हणजे आघाडीतले पक्ष आपलं हे सीट आपल्याकडे कसं मिळेल असं म्हणून एक तिथं डाव रचत होते.
त्यांना विचार.
जे लीड आहे ते राष्ट्रवादी बी मागते आणि काँग्रेस बी मागते, आणि हे सोन्याची मुर्गी अंड देणारी मुलगी आहे, कारण आपण मेहनत केली त्यांना लीड दिलेली. विनंती करतो सर्वाला, आपलं बाकीचं राजकारण चुलीत घालू द्या, पण हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासळून देऊ नका.
तुम्हाला माहिती आहे, ढासळलेल्या घराच्या विटा कोणी सोडत नाही, म्हणून हा मेहनतीने उभा केलेला हा जिल्हा आहे, हा मतदारसंघ आहे. तात्या आम्ही अनाळ्याच्या फाट्यावर आम फक्त दीड भाकर होती आणि चटणी होती. दोघांनी रात्री दीड वाजता आम्ही अर्धे अर्धे भाकर करून खाल्लेली, पोट बी भरलं नव्हतं. त्या काळात जय महाराष्ट्र केले तर लोक हसायची, जय महाराष्ट्र का करताय. त्यावेळेस आम्ही शिवसेना उभा केली. किती संकट आले, छगन भुजबळने धोका दिला, राज ठाकरेने धोका दिला, नारायण राणेने धोका दिला, शिंदे एकनाथ शिंदे साहेबांनी धोका दिला, पण शिवसेना आहे तशी मजबूत आहे आणि ह्याच्यापेक्षा वाढत चालली. बांधवांनो, मी दररोज मातोश्रीवर बघतोय, दररोज लोंढाचे लोंढा यायला लागलाय. काल तीन आमदार भाजपचे आपल्याकडे आले. आपली शिवसेना मोठी होणार आहे. उद्याचा मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच आहे. फक्त हा बालेकिल्ला कोणाला जाऊन दिला नाही पाहिजे, फक्त शिवसेना आणि शिवसेनाच मिळाला पाहिजे. एवढं तुम्ही ठामपणे सांगितलं पाहिजे. टिकून कुणाला मिळो, तिकीट हा मिळणं गौण आहे. फक्त आपला हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला ना राष्ट्रवादीला गेला पाहिजे ना काँग्रेसला गेला पाहिजे. हा ह्या निमित्त एवढे तुम्हाला मी विनंती करतो की आपण ज्यावेळी कुणी त्यांचे प्रतिनिधी येतील किंवा ज्यावेळी त्यांचे कोणी संपर्क येतील किंवा मीडिया येईल तर हात ठासून मारायचे. आमचा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आम्ही कुठल्या परिस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाशिवाय दुसऱ्याला आम्ही मतदान करणार नाही, एवढं ठामपणे सांगायचं. आणि हा पुन्हा इथं आपल्या मतदारसंघामध्ये भगवा फडकवायचा. तुमच्या माहिती सांगतो, आपल्याकडं आपले पालकमंत्री यांनी आपल्याला तोडायचा खूप मोठा प्रयत्न केला. ज्ञानेश्वर तात्या असू द्या, मी असू द्या, विकास असू द्या, बाकी सर्व असू द्या, खूप प्रयत्न केला. पण आम्ही शिवसेनेचं मीठ खाल्ले, नमक खाल्लेलं आहे. आम्ही नमक हराम होणार नाही. किती संकट आले तर आम्ही शिवसेनाशी गद्दारी कधी करणार नाही. तुम्हालाही सांगतो, ज्याने ज्याने गद्दारी केली ती ह्या जीवनात सुखी राहिला नाही. आज राज ठाकरे साहेबांची अवस्था काय? काय एवढा मोठा नेता, महाराष्ट्राचा नेता होता, आपला शिवसेनेचा मोठा वाहक होता. मेहरबानी करून सांगतो बांधवांनो, आपण फक्त निष्ठेने राहा, आपल्याला फळ मिळणार. उद्याचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच होणार आहे, हे काळ्या दगडावर केले. म्हणून सर्वांनी एकजुटाने करा, दुसऱ्या पक्षाला तिकीट जाऊन दिलं नाही पाहिजे, आपण हक्काने मजबूत राहिलं पाहिजे. एवढंच आज ह्या निमित्ताने तुम्हाला बोलतो आणि माझं भाषण संपवतो. आणि एक जाता जाता एकच सांगतो बांधवांनो, आज ते असतील.
ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे सरपंच प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित असले या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय भोपकर साहेब, शिवसेना प्रमुख, या तालुक्याचे तालुका प्रमुख, या महिला आघाडीच्या तालुका पदाधिकारी प्रमुख, या कार्यक्रमाला दिलीप शावळा असतील, रणजित असेल, सर्व पदाधिकारी असतील. मी पहिल्यांदाच या बैठकीला उपस्थित राहिला, कारण अजून सुद्धा अकबर साहेब मला फिरायला डॉक्टरांनी बंदी केली आहे, परंतु लोकसभा लागली तर परत विधानसभा लागली. लोकसभेत फिरणं भाग होतं मला आणि त्या फिरल्यामुळं माझ्यावरचा गैरसमज दूर झाला. नाहीतर तानाजी सावंत म्हणला असता तात्या घरी बसून आहे, ते आमचाच आहे. या मतदारसंघातली परिस्थिती मला माहीत आहे.